आता हे थोडंसं उलात तेल घ्यायचं, थोडं एक नंबर हे, नाही तर वल्ला मसाला होतो मग.
पा खाली खाली सगळं बारीक बारीक आहे का नाही मटेरियल, म्हणजे लय मटेरियल टाकलाय मित्रांनो. मसाला ह्याच्याशिवाय चव नाही देणार, नाही तर नुसती पावडर पावडर होईल. आता आपली आई मित्रांनो मिरच्या भरून घेते आणि मिरच्या बिरच्या आपल्या सगळ्या भरून बिरून झाल्या. मिरच्या सौदा तर भरलेलाच आहे, सौदा बिवदा सगळा आपण पाठवणार आता आहे. मिरच्या बिरच्या सौदा हे ड- कुटायला डांकावरती.
धनगर वाड्याला धनगरी मसाला दणकावून आणलाय, आता कुठून आता मसाला झालाय.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यंदा पण आपण आपल्या वाड्यावरती मसाला बनवणार आहे, प्युअर गावरान धनगर वाड्यावरचा मसाला मित्रांनो. आणि आपला तर मसाला आज आपल्या वाड्यावरती बनवायचा आहे. संपूर्ण साहित्य बी इथं आणलेलं आहे आणि कसा मसाला बनवणार आहे ते संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, हे आपल्या गावरान मिरच्या एकदम तिखटासाठी आपण दरवर्षीच मसाला बनवतो, पण यंदा बी तसा दरवर्षीसारखा बनवून घेतोय. तर या आपल्या गावरान मिरच्या आहेत मित्रांनो. आणि ह्या बघा, ह्या बेगड्या मिरच्या, मिरच्या दिसायला मस्त निसत्या मोठ्या मोठ्या असतात, अशा मोठ्याची मोठ्या, पण मित्रांनो अजिबात ते तिखट नसतात. पण कालवण तुमचं अशी तरी येणार की असं वाटणार अगं गं लयच तिखट झाली, पण ते काय तिखट नसतं एवढं मित्रांनो. तर या ठिकाणी आपला सौदा मित्रांनो, सौदा आणलेला आहे. आता हे सगळं भाजून घ्यायचंय ना.
सौदाच नाही तेवढा भाजायचा, धन भाजायचं, हावरी भाजायची, खोबरं भाजायचं.
हा, जे आपलं काय बा मसाल्याला लागणार आहे साहित्य सगळं भाजून बिजून घ्यायचे. आणि ते आता आपली आई जरा वायच खोबऱ्याचं मोठं तुकडं बिकडं वायच बारीक करून घेते मित्रांनो या ठिकाणी. करते या.
धन्यात काय आहे का काय खड बिड काय
तर मित्रांनो आपलं धन आणले ते, पण धन्यात काय खडाबिडा आहे का काय ते आपल्या आई परातीत असं बघून घेते. आणि जरा खडबिडा असल्यावर काय होतं,
मग कचकच लागतो ना मसाला.
दाताखाली खडबिडं आलं की मग ते जेवणाची एकदम चवच जाते. त्याकरता आपलं असं नीटनेटकं बघून बिघून घ्यावं लागते. आपल्या आई आता धन बघते चांगलं आहे का कसं आहे, खराब आहे का काय त्यात. धन किती किलो आहे आई?
हे सव्वा किलो आहे,
हां
हे एक किलो थोडं पावशेर.
हां बघा मित्रांनो, एवढं आपल्या आईने सांगितलं एवढं धन आणले ते, आपल्या बोगल्यात बी धन ठेवले ते. तर आई असं जरा व्हायचं.
या चार किलो मिरच्याला वाहिलं आणि हे सहा किलो मिरच्याला वाहिलं.
हां, म्हणजे दहा किलो मसाला बनवायचा आहे आपल्याला.
हा
दहा किलो मसाला बनवायचा आहे मित्रांनो. डायरेक्ट वर्षाचं काम करून टाकतो आपण, एकदाच बनवतो मसाला, वर्षभर बिहान आहे.
नो आपल्या काकीचं बी चाललंय आज आपल्या काकीला आणि त्यांना बी मसाला बनवायचा आहे. तर काकी आपल्या आज सगळ्यात पहिल्यांदा हे असं भाजून घेते. काय काय भाजून घेतले काकी?
आता कारळ भाजून घेतल्यात, म्हणजे काळं तीळ पांढरं तीळ भाजून घेतल्यात.
हां हां
आता धन भाजायच्यात.
हां धन आपलं कार्याळ पांढरं तीळ आणि आता हे टब्बर धन हे सगळं आता भाजून घेते काकी. आणि मिरच्या
मिरच्या बी आहेत ना नीट केल्या ते.
आणि त्याला भाजायचं होय.
मिरच्या नाही भाजायच्या,
मिरच्याला नाही भाजणार मित्रांनो, दरवर्षी आपण घेतो भाजून.
भाजून करतो, पण आता ह्या वर्षी नवीन पद्धतीने करायचं आहे.
हा दरवर्षी व्हायची वेगळ्या पद्धतीने असते. आपल्या मिरच्या बी भाजतो सगळं, हे धन बिन हे सगळं भाजून घेतो. पण आता यंदा म्हणलं मिरच्या भाजाय नको, बघूया यंदाचा मसाला कसं काय चव मारते. आणि चविष्ट नाही लागलं की मग पुढच्या वर्षी आपला हाय असाच मिरच्या मिरच्या भाजून बनवायचा.
हा
तर आता हे असं मस्तपैकी धन बिन आणि हे भाजून नाही घेतल्यावर काय होतं,
भाजून घ्यावं लागतं हे.
नाही तर मग चव नाही ना येत.
हा चव नाही नाही
हां चांगलं भाजून घ्यावं लागतंय त्याला, असं आपलं वर नुसतं वरच्या वर भाजून घ्यायचे.
थोडं थोडं भाजायचं. हा
मित्रांनो काकी आपलं सगळं धन बिन भाजून घेते या ठिकाणी. आणि आपलं भाऊ भाऊ काय करायचे आता,
हे मसाल्याला खोबरं म- मोडतो ना,
खोबरं खोबऱ्याचं बारीक बारीक तुकडं करायचे ते
तुकडं करतो आई.
भाजून घ्यायचं ना खोबरं.
खोबरं बी भाजायचे मित्रांनो. तवर काकीचं आपलं इकडं छोटं मोठं काम चाललंय, तवर आपल्या भाऊंचं वाईट छोटंसं काम चाललंय इकडं. खोबरं बिबरं असं तुकडं तुकडं करून घेतलं आणि खोबरं बिबरं घातल्यावर चांगलं मसाला होतात का नाही.
हा
असं बघा असं भाजायला लागतंय मस्तपैकी. वाट्या आणल्या ते मोठ्या मोठ्या, मग अशा वाट्या बिट्या नाही टाकून चालत मित्रांनो, ते नीटनेटकं भाजायला लागतं. म्हणजे आपलं भाऊ तुकडं करून घेते ते त्याचं दाना दाना असं चांगलं बारीक बारीक तुकडं करायचं. आणि आज आपला स्पेशल मसाला बनवायचा आहे धनगर वाड्यावरचा धनगरी मसाला.
आता इकडे चुली मांडली हा, त्यात आता हे धन उली उली भाजून घ्यायचे चांगलं.
धन भाजून घ्यायच्यात मित्रांनो. तर आता कढईला बी आपल्या जाळ लावलाय मस्त बी किंवा का जा हम्म लय लावल्यावर कळा करपतं, त्याकरता आपला झुळमुळू जाळ लावलाय.
दा मसाल्याला धन भाजून घ्यायचं. लय बी लावल्यावर करा,
आणि आता आपली आई असं चांगलं धन भाजून घेते या,
लय बी नाही भाजायचं, गवळ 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 भाजायचं.
थोडं थोडंच होय.
हा लय बी भाजल्यावर करपट होईल ना मसाला.
हा मसाला लागल करपटन मग कालवणाची गेली चव.
हा
मित्रांनो मसाला कालवणाला एकदम महत्वाचा पदार्थ आहे बरं का.
असं आता हे थोडस उलात तेल घ्यायचं, थोडं एक नंबर हे, नाही तर वला मसाला होतो मग.
हा एकदम आपलं थोडंसं तेल टाकायचं त्याच्यात, एकदम उन्हातल्यावरच घेतलं म्हणजे मग मित्रांनो तुम्हाला कळलं असेल ना आपलं केवढं तेल टाकलं आणि उन्हातल्यावर थोडं टाकलं आणि त्यानेच आपलं असं परतून घेतलंय त्याला.
लय बी नाही भाजलं ना धन की मग हे होतंय त्याला.
हम्म आणि जर धन भाजलंच नाही तर
मग मसाला एवढा चव देत नाही.
हा मसाला चवीसच लागत नाही. पहिली कढई झाली भाजून, आता ही आपली दुसरी कढई. म्हणजे एक असं दोन जणांचा मसाला आहे मित्रांनो, आणि दोन जणांचा म्हणजे आपल्या मावशीचा आणि आपला, म्हणजे दोन ठिकाणी मसाला बनवायचा आहे आपल्याला. आणि मग आई आता आई पहिला मसाला कोणाचा बनवते?
पहिला त्यांना पाहुण्याला मावशीला द्यायचा तो बनवती.
हा, आपल्या मावशीला जो मसाला द्यायचा आहे तो पहिल्यांदा बनवून घेते आई. आणि या ठिकाणी बघा असं आता हे पहिलं जे आपलं धन आहे ते धन सगळं पहिल्या मसाल्याचं भाजून झालंय बघा. म्हणजे ही दुसरी कढई आपली, याला आता तेल टाकायचे.
आता थोडस नुसतं उलाटण्यावर तेल घ्यायचं.
हो का, आता बघा केवढीच घेतली, वाईच घेतलं एकदम
लय तेल घेतलं की मग मसाला सगळा लाडू होतो.
लाडू. मित्रांनो एकदम असा घट घट मसाला आपला सुट्टा राहत नाही, काय नाही, तेल टाकलेलं आहे तर
मोकळा मसाला वर्षभर जातो.
मग काय. मित्रांनो आपल्या पहिल्या मसाल्याचं धन तर सगळं झालं, म्हणजे एखादा मसाल्याचं धन सगळं भाजून झालेलं आहे. आणि एका मसाल्याच्या मिरच्या बी बघा, ह्या आता या ठिकाणी ह्या आपल्या एका मसाल्याच्या मिरच्या आहेत आणि ह्या लाल मिरच्या इकडं दोन ढीग लावल्या ते, म्हणजे एक आपलं एक त्यांचं, असं दोन ढीग केल्या ते वेगळ्या मिरच्याचं. हे आपल्या लाल मिरच्या आणि पलीकडे पोते आहेत त्या काय बाहेर काढल्या नाही मित्रांनो मिरच्या आपण. या आता आपलं धन भाजून घेते मित्रांनो या ठिकाणी. आता मस्तपैकी धन बिन भाजायचं चाललंय आईचं. आई हाताने टाकते मित्रांनो, जर टपाने सांडणार का नाही, सांडेल ना
आणि टपाला हाय लागल्यावर टप जळल ना.
टप जळल बिळल बाबा. टप मित्रांनो आपल्या कोकऱ्याच्या पेंडीचा टप आहे. आता काय चरायला आहे दूध पाणी आहे, त्यामुळे कोकऱ्यांना नाही आपण पेंड चारत चारत असतो तर ते बी दाखवलं असतं तुम्हाला. मित्रांनो धान्याचं काम आपलं ओके होत आलंय आणि हे जे भोगल्यात काढलंय ना ते सगळं भाजून घेतले. आणि ही आपली शेवटची कढई, म्हणजे एवढी शेवटच्या कढईमध्ये एवढं आपलं धनं भाजलं की धान्याचा कार्यक्रम ओके झाला. आणि मग आपलं काय भाजायचे आहे,
मग भाजायचे कारळ भाजायचे, हावरी भाजायची.
कारयाळ हावरी हे सगळं भाजून घ्यायचे आपल्याला. काय भाजते आता?
आता ही पांढरी हावरी भाजती या.
पांढरे हावरी, हावरी म्हणतात का याला?
हा पांढरी हावरी म्हणतात. आता ह्याला काय तेल टाकून भाजायची नाही, तेलकट असते.
हा, याला आपलं मोकळं मोकळंच भाजून घ्यायचं,
हा, नुसतं आंबाळ आंबाळ मोकळं मोकळं भाजून घ्यायचं. हे आधीच तेलकट असतं,
तेलकट असतं त्यामुळं आपलं आधीच असंच भाजून घ्यायचं त्याला. मित्रांनो आपली एका मसाल्याची हावरी भाजून झालेली आहे आणि ती बोगल्यात ठेवली आहे. आणि या ठिकाणी आपली दुसऱ्या मसाल्याची हावरी भाजायचं चाललंय आपल्या आईचं. मस्तपैकी त्याला बी आपलं थोडं थोडं लय लय भाजायच लागत नाही, नाही
लय लय नाही भाजायला लागत, मग असा मसाला बुरकाट बुरकाट लागतो.
आपलं वरच्यावर सगळं भाजून घ्यायचं. आता झाली आपली भाजून हावरी, थोडी राहिली मित्रांनो.
अरे सकाळी आणलं, काल आणलं होतं त्याला, आता मगाशी धुवून वाळवलं.
हां, आणि आता आपलं चांगलं भाजून घेते काय
आता चांगलं भाजून घेते ना.
वाळवली बी मित्रांनो ते. आणि त्याला धुवाय का लागताय?
माती कुठे असते कारळात,
कारळात माती बिती असती, खडं खुडं, मग ते आपलं धुवून चांगलं वाळवून असं भाजून घ्यायला लागतंय कारळाला. मित्रांनो एका मसाल्याचं आपलं कारळ बी भाजून झाले आणि हे आता ऐकू आपल्या मसाल्याचं भाजती काय
आपल्या मसाल्याचं भाजते ना.
अं, का हे असं कारळ चांगलं भाजायला लागतंय धुतलेलं कारळीत.
त्या मसाल्याचं खोबरं, आता हे खोबरं चांगलं तेलात तळून घ्यायचं. ते
मोठा मसाला म्हणजे मित्रांनो जो जास्त मसाला आहे त्या मसाल्याचं खोबरं आता आपली आई मस्तपैकी तेलामध्ये तळणारी. आणि आई आता कशी तळते बघूया आपण. आपल्याला थोडं तेल टाकलंय मित्रांनो, ह्याला लय बी नाही ना टाकायचं.
हम तेल टाकलंय ना, लय बी नाही तेल करत नसतो का खोबरा.
हम्म त्याकरता लय नाही टाकायचं. आपलं कोण आता खोबरं घेते भाजून. आपलं एका मसाल्याचं खोबरं भाजून झालं मित्रांनो. काय आपल्या तवलीमध्ये एका मसाल्याचं खोबरं आहे आणि आपलं दुसऱ्या मसाल्याचं खोबरं आता भाजून घ्यायचे. हे खोबरं भाजलं की आहे आपलं सगळं सौदा भाजून झाला.
हा सगळा सौदा सौदा नाही भाजी, सौदा मस्त आणलाय बरं. सौदा
हा सौदा नाही भाजत मित्रांनो, याला सौदा नाही म्हणत, हे वेगळे वेगळे साहित्य आहे. जो सौदा आहे सौदा आपला तुम्हाला दाखवतो काय कागदांमधनं सौदा आहे, दोन कागदामध्ये दोन सौदा आपलं. आणि इथं आपलं चाललंय मस्त तळून घ्यायचा कार्यक्रम. मित्रांनो आपल्या मसाल्याचा मेन मटेरियल म्हणलं ना तर हो का हा सौदा, हा सौद्याने खरा मसाला बनतो मित्रांनो. तर आपल्या आईने या टपामध्ये सगळा सौदा काढून घेतलाय आणि आता त्याला सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. कालवभर त्याला भरपूर सौदा आहे मित्रांनो, भरपूर काय काय होतं आपल्या मसाल्यामध्ये, लय पुढे होत्या सगळ्या पुढे पानामुळं असं वाटतंय लय पान आहेत, पण काय नाही सगळं मटेरियल टाकलेलं आहे. ते मटेरियल जरा बारीक बारीक असल्यामुळं ते कळून नाही आलं. पा खाली खाली सगळं बारीक बारीक आहे का नाही मटेरियल, म्हणजे लय मटेरियल टाकलाय मित्रांनो. मसाला ह्याच्याशिवाय चव नाही देणार, नाही तर नुसती पावडर पावडर होईल. खरा मेन म्हणलं तर हा सौदा, सौद्याने आपला मसाला एकदम चविष्ट होतो.
आपल्या सौद्यात हे आई आता कारळे टाकून घेते या. आणि आता कारळ बी टाकले मित्रांनो या सौद्यामध्ये. कारळ आणि आपलं पांढरं काय होत आहे ती हावरी, पांढरी हावरी आणि तीळ बीळ टाकून आपला आता हा सौदा मस्तपैकी कागदातनं भरून घ्यायचं आहे आपल्याला.
पांढऱ्या हावरी.
काय आता कागदा घेतले ते आईनी, सगळ्या कागदात भरायचा आपला सौदा मस्तपैकी.
आता हे बारक्या मसाल्याचा सौदा आहे.
बारक्या मसाल्याचा सौदा आहे सगळा मित्रांनो आपला. आपल्या बारक्या मसाल्याचा सगळा सौदा बिवदा भरून झालाय. म्हणजे आपला बारका मसाला आता डायरेक्ट डंकाव कुटायला पाठवायचा लायक झालेला आहे. म्हणजे आता आपण सगळं ओके झालाय मसाल्याचा कार्यक्रम, डायरेक्ट पाठवून द्यायचा आता डंकाव कुटायला. आपलं दादा आलं की दादा नेत्याल. तर आता आई आपल्या हो का अशा पुड्या फोडून टाकते टपामध्ये. तुम्ही बघा आता काय काय आहे आपलं. ही आपली दुसरी पुडी मित्रांनो, आईने पहिली एक पुडी टाकली, ही दुसरी एक पुडी टाकली. या
त्या मसाल्यात हळदीची पुडी गावली नाही.
एक बारीक काळ काहीतरी टाकलं बघा मित्रांनो आपल्या आईने, मिरी टाकली मिरी.
मिरी आहे मिरी,
आता काय टाकते आई?
तसली मसाल्याची जिरी असते.
मसाल्याची जिरी टाकली आपल्या आईने. या आपल्या मसाल्याच्या मटेरियल आहे मित्रांनो.
आणि ही बडी आहे.
बडी म्हणजे हे आपल्या आता बडीशाप मित्रांनो, बडीशाप सुद्धा टाकते या. या बघा काय टाकले आपल्या आईनी. असलं लय खतरनाक मटेरियल असतंय मित्रांनो मसाल्याला, सगळं टाकावं लागतंय थोडं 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 थोडं. आणि मग या अशा सगळ्या पुड्या टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपला हावरीन ते बी आता मिक्स करून घेते आई. हावरी आणि कारळ मिक्स करून सौदा भरून घ्यायचा आहे आपल्याला. मोठ्या मसाल्याचे बी सौदा झालेला आहे मित्रांनो. आपल्या आई आता सगळं बांधून घेते सौदा बिवदा मस्तपैकी. आणि आता आई आपला झाला मसाला बनवाय पाठवायचा आता.
हा आता झालं, आता बनवाय पाठवायचं. हे मातीच आहे म्हणून लय व्यवस्थित ठेवायला लागतं, नाही तर माती कुठे होती.
आता आपली आई मित्रांनो मिरच्या भरून घेते आणि मिरच्या बिरच्या आपल्या सगळ्या भरून बिरून झाल्या की मिरच्या सौदा तर भरलेलाच आहे. सौदा बिवदा सगळा आपण पाठवणार आता आहे मिरच्या बिरच्या सौदा हे ड कुटायला डंकावरती. आणि मग मित्रांनो आपला मसाला आता आपण तुम्हाला डायरेक्ट आपला मसाला बिसाला बनवून आणल्यानंतर कसा मसाला झाला आहे ता सुद्धा दाखवणार आहे. तोपर्यंत आपला ब्लॉग आताच येथे संपतोय.
धनगर वाड्यावला धनगरी मसाला दणकावून आणलाय. आता कुठून आता मसाला झालाय.
तर मित्रांनो, आपला मसाल्याचा स्पेशल व्हिडिओ होता आणि हा आपला दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी आपला सगळा मसाला बिसाला बनवून झालाय. तर मित्रांनो, आपला एका बुगल्यात आता हा मसाला आणि वाळाय घातलाय. तर आपला मसाल्याचा व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब बी नक्की करा.
वाळाय कुठला.